नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि आजचा मुद्दा असा आहे की अभ्यासामध्ये काही मुले मागे असतात, अशा मुलांना आपण कसे शिकवलं पाहिजे. अभ्यासात काही मुले मागे असतात किंवा काही मुले कमजोर असतात, असं अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा मुलांना आपण कसे शिकवले पाहिजे यावर मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन जर असाल मित्रांनो तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमची मुले अभ्यासात खूपच weak असतील किंवा मागे असतील किंवा कमजोर असतील तर आपण त्यांच्यासाठी काय उपाय केले पाहिजे हे आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच जर तुम्ही स्किप केलात तर कुठलाच मुद्दा तुम्हाला कळणार नाही. तर आजचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अभ्यासात कमजोर असणाऱ्या मुलांना कसे शिकवावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शाळेतील शिक्षकांसाठी, पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि कोचिंग क्लासेसच्या शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून बघायला पाहिजे. मित्रांनो, शाळेत काही मुले असतात, काही हुशार मुले असतात,
काही मुले weak असतात.
काही कमजोर मुलं असतात. तर हुशार मुलं अतिशय कुठलाही टॉपिक जर आपण घेतला तर लगेच त्यांना समजून जाते, परंतु जे विद्यार्थी कमजोर आहेत अशा मुलांना लवकर कळत नाही. तर त्यासाठीच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच टिप्स सांगणार आहे. तर कमजोर विद्यार्थ्यांसाठी पालकांनी आणि शिक्षकांनी
कोणकोणते उपाय करायला पाहिजे?
तर चला सुरू करूया पहिला उपाय. तर मित्रांनो, पहिला उपाय आत्मविश्वास. कारण जे विद्यार्थी कमजोर आहेत त्यांना चांगल्या प्रकारे शिकून सुद्धा लवकर कळत नाही, हुशार मुलांना लवकर कळते. म्हणजे उदाहरण जर घ्यायचे असले तर मराठी मीडियमच्या मुलांना इंग्रजी हा विषय खूप बोर जातो. इंग्लिशमध्ये जर त्यांना बोलले तर त्यांना काही कळत नाही आणि त्या इंग्लिश विषयाचे जर भाषांतर करून आपण जर त्यांना समजावले तर चांगल्या प्रकारे तर समजू शकतात. तर एखाद्या मुलाला जर काही कळत नसेल तर त्यांना काही समजत नसेल तर त्याचा आत्मविश्वास आपण वाढवला पाहिजे. म्हणजे त्याला सांगितले पाहिजे, अरे बाबा तू तू करू शकतो, तुला हे येते, तू केलेच पाहिजे. अशा प्रकारे त्याचा आत्मविश्वास आपण वाढवला पाहिजे. एवढेच नव्हे तर त्याचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. त्याकडे काहीतरी सुप्त गुण असतात. प्रत्येक विद्यार्थी, हुशार विद्यार्थी असो किंवा कमजोर विद्यार्थी असो किंवा मागे बसलेला विद्यार्थी असो, प्रत्येकामध्ये काहीतरी सुप्त गुण असतात. तर त्याच्याकडे काही जे गुण असतील तर एखादा विद्यार्थी अभ्यासामध्ये मागे असेल तर तो स्पोर्टमध्ये पुढे येऊ शकतो, तो कलेमध्ये चांगला येऊ शकतो, तो अशा बाकीच्या वेगवेगळ्या फील्डमध्ये जर तो चांगला असेल तर त्यांच्या सुप्त गुणाला आपण प्रोत्साहन दिले पाहिजे, प्रेरणा दिली पाहिजे, जेणेकरून त्याची आपण प्रगती करू शकतो. तर सुरुवातीला मित्रांनो त्याचा आपण आत्मविश्वास वाढवला पाहिजे. पालकांनी सुद्धा अशा विद्यार्थ्यांकडे लक्ष दिले पाहिजे, घरी सुद्धा त्याचा अभ्यास घेतला पाहिजे, तरच त्याचा आत्मविश्वास वाढू शकतो. कारण पालकांनी सुद्धा मुलांकडे लहानपणापासूनच जर लक्ष दिले तर त्याचा बेस, त्याचा पाया हा मजबूत होऊ शकतो. जर एखाद्या मुलाला जर काही आलेच नाही, आपण जर असं सोडून दिलं तर त्याला कधीच येऊ शकत नाही. म्हणून अशा मुलांमध्ये जे काही गुण असतील त्याला प्रोत्साहन आपण दिले पाहिजे, त्याचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे, सगळ्या त्याला गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजे आणि अशा मुलांची काही दिवसातच नंतर आपल्याला प्रगती पाहायला मिळते. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, विद्यार्थ्यांची आवड व त्याची शिकण्याची क्षमता ओळखली पाहिजे. तर शिक्षकांनी शाळेत शिकवताना या विद्यार्थ्याची शिकण्याची क्षमता कशी आहे, त्याची कॅपॅसिटी कशी आहे, जर त्याला शिकून जर कळत नसेल तर आपण सोप्या भाषेत त्याला शिकवलं पाहिजे. एवढे करून जर त्याला जर समजत नसेल तर एखादा व्हिडिओ आपण त्याला दाखवून समजावलं पाहिजे. काही लोकांना गोष्टी सांगून विद्यार्थ्यांना कळते, तर आपण गोष्टी सांगून सुद्धा त्याची पातळी ओळखून, त्याची कॅपॅसिटी ओळखून त्याप्रमाणे आपण त्याला गोष्टी सांगून त्याला शिकू शकतो. नाही तर दुसरा एक पर्याय असा असतो, शैक्षणिक साहित्य दाखवून आपण त्याचा अभ्यास घेऊ शकतो. अशा प्रकारे तीन चार प्रकारे आपण जर त्या कमजोर विद्यार्थ्याला, अभ्यासात मागे असणाऱ्या विद्यार्थ्याला जर अशा प्रकारे आपण शिकवले तर खरोखर एका महिन्यात त्याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. तर त्याची क्षमता बघून शिक्षकांनी त्याला शिकवले पाहिजे. पुढचा मुद्दा, तिसरा मुद्दा या ठिकाणी घेऊया आपण, कठीण विषय सोपे करून शिकवणे. तर या ठिकाणी कठीण विषय, एखादा मॅथ्स सारखा विषय असो किंवा एखादा इंग्रजी सारखा विषय असो किंवा मराठी सारखा विषय असो, इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना पूर्ण आपण जर मराठी शिकवलं तर त्यांना काही कळत नाही. हुशार मुलं लवकर शिकतात, परंतु जे मुलं अभ्यासात मागे आहेत, जे मुलं अभ्यासात कमजोर आहेत, अशा मुलांना आपण सोप्या भाषेत त्या मुलांसारखे आपण मुलं बनून त्याच्या भाषेप्रमाणे आपण त्याला शिकवलं पाहिजे. म्हणजेच कठीणातला कठीण विषय जरी असला तरी आपण त्याला सोप्या भाषेमध्ये समजावून म्हणजे त्या मुलाची प्रगती होऊ शकते.
सांगितल्यावर.
मित्रांनो, चौथा मुद्दा असा आहे, मुलांचा एक्स्ट्रा अभ्यास घेतला पाहिजे. जे विद्यार्थी अभ्यासामध्ये weak आहेत, जे विद्यार्थी अभ्यासामध्ये कमजोर आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण शाळेच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा काम दिले पाहिजे. एक्स्ट्रा जर त्यांचा अभ्यास आपण करून घेतला तर त्या विषयामध्ये मुलांचा इंटरेस्ट वाढू शकतो, तो विषय त्यांना चांगल्या प्रकारे आवडू शकतो आणि एकदा त्यांना जर हा विषय आवडायला लागला तर त्याची खरोखर प्रगती नक्की होईल. म्हणून अशा कमजोर विद्यार्थ्यांसाठी आपण एक्स्ट्रा टाइम घेऊन त्यांच्यासोबत आपण चांगलं राहून, मित्राप्रमाणे राहून त्यांना आपण शिकवलं तर त्यांच्या मनातली जी भीती आहे की मी कमजोर आहे, मला काही येत नाही, मी मागे बसलेला विद्यार्थी आहे, अशा अशी ज्या त्या मुलाच्या मनामध्ये जी भीती आहे ती भीती आपण त्याच्या जवळ बसून ही घालवली पाहिजे. त्याला एक्स्ट्रा अभ्यास दिला पाहिजे. त्याला सगळ्या गोष्टी ज्या येत नसतील त्या त्यांना आपण शिकवले पाहिजे एक्स्ट्रा टाइम देऊन. आणि मुलांना कधीही फ्री बसू देऊ नये. त्यांना हमेशा कामामध्ये, होमवर्कमध्ये, अभ्यासामध्ये गुंतवून ठेवले पाहिजे. तर अशा प्रकारे हा चौथा मुद्दा आहे, मुलांचा एक्स्ट्रा अभ्यास घेतला पाहिजे. शाळेच्या व्यतिरिक्त त्यांना कामामध्ये गुंतवून ठेवले पाहिजे, म्हणजे त्या विषयाची हळूहळू त्याला गोडी निर्माण होईल आणि जो कमजोर विद्यार्थी आहे तो हुशार विद्यार्थ्याच्या सोबत येण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, हा होता एक चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा असा आहे, मुलांच्या प्रगतीत पालकांना सहभागी करणे. तर मित्रांनो, शिक्षकांनी सुद्धा पालकांना सहभागी करून मुलांना ज्या गोष्टी येत नाहीत त्या त्यांच्या आपण कानावर घातल्या पाहिजे, त्यांना आपण सांगितल्या पाहिजे आणि पालकाच्या सहकार्याने जे कमजोर मुलं आहेत अभ्यासामध्ये अशा विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलावून त्यांच्याकडून आपण अभ्यास करून घेतला पाहिजे. पालकांनी सुद्धा अशा जे अभ्यासामध्ये कमजोर मुलं आहेत, जे अभ्यासामध्ये मागे मुले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा पालकांनी सुद्धा घरी अभ्यास करून घेतला पाहिजे. कारण पालकांनी सुद्धा शिक्षकावर अवलंबून राहू नये, कारण शिक्षक एक वेळेस अभ्यास घेतील, दोन वेळेस घेतील, परंतु पालकांनी सुद्धा पालकांची सुद्धा अशा मुलाच्या मागे जर त्यांचा सुद्धा हातभार असला, त्यांनी सुद्धा जर सहकार्य केले तर अशा कमजोर मुलांची प्रगती होऊ शकते. लहानपणीच मुलांचा बेस किंवा पाया हा मजबूत होऊ शकतो. म्हणून पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांकडे लहानपणीच लक्ष दिले पाहिजे. शिक्षकांनी पालकांची वारंवार पीटीए मीटिंग बोलून त्यांना सांगितले पाहिजे की तुमच्या विद्यार्थ्याचा आम्ही हा अभ्यास करून घेतो, परंतु तुम्ही सुद्धा घरी जाऊन हा अभ्यास करून घ्या, म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या लवकर लक्षात येईल. तर अशा प्रकारे जे weak मुलं आहेत, जे कमजोर मुलं आहेत, या कमजोर मुलांबद्दल शिक्षकांनी पालकांना सांगितले पाहिजे, त्यांचा सुद्धा मदत घेतली पाहिजे, त्यांना सहकार्य करायला सांगितले पाहिजे, पालकांना सुद्धा सांगितले पाहिजे की बाबा तुम्ही महिन्यातून दोन तीनदा दोन तीन वेळेस शिक्षकांना येऊन भेटा, आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती विचारा. अशा प्रकारे पालक आणि शिक्षक मिळून जर अशा विद्यार्थ्यांकडे जर लक्ष देतील तर एका दोन महिन्यातच अशा कमजोर मुलाची, जे अभ्यासामध्ये weak मुलं आहेत, जे अभ्यासामध्ये मागे मुले आहेत, अशा विद्यार्थ्यांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे एखादा मुलगा जर अभ्यासात कमजोर असेल तर अभ्यासामध्ये जर मागे असेल, एखादा मुलगा अभ्यासात weak जर असेल तर त्याला आपण एखादं चित्र दाखवून, शैक्षणिक साहित्य दाखवून, आकृत्या दाखवून, एखादी कहाणी सांगून, एखादी गोष्ट सांगून त्या विद्यार्थ्याला शिकवले पाहिजे आणि त्या मुलाच्या बुद्धीप्रमाणे, त्याच्या क्षमतेप्रमाणे आपण जर त्याला शिकवलं तर जरूर त्या मुलाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आपण त्याची प्रगती जरूर करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे पाच मुद्दे आहेत, या पाच मुद्द्या पाच मुद्दे किंवा पाच टिप्स म्हणा, या पाच टिप्स आपण जर लक्षात घेतली तर आपल्या घरामध्ये जर कोणी एखादा विद्यार्थी कमजोर असेल किंवा weak असेल किंवा अभ्यासात मागे असेल तर या पाच गोष्टीकडे जर आपण लक्ष दिले तर जरूर तुमचा मुलगा सुद्धा अभ्यासामध्ये हुशार मुलांच्या बरोबरीने येऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या पाच टिप्सच्या जर तुम्ही फॉलो केल्या तर आपल्या मुलांमध्ये प्रगती जरूर होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.